Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
विधानसभा निवडणुकीची मोठी घोषणा आज होणार, निवडणूक आयोगाने बोलावली प्रेस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीचे राज्यात मोठ्या प्रमाणावर पडघम वाजू लागले आहेत. दिवाळीपूर्वी की दिवाळीनंतर विधानसभा निवडणुका होणार याबाबत मोठी उत्सुकता आहे. अशातच भारतीय निवडणूक आयोगाने दिल्लीत आज दुपारी 3 वाजता विधानसभा निवडणुकीसंदर्भात पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तारखा आजच जाहीर होणार का याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. राज्यातील महाविकास आघाडी आणि सत्तेवर असलेली महायुती यांच्यामध्ये मोठी राजकीय कुस्ती या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आज दुपारी काय जाहीर करणार याची उत्सुकता लागली आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी 199 कोटींचा खर्च, मतांसाठी Maharashtra विकायला पण कमी करणार नाहीत, वडेट्टीवारांनी GR tweet करत आकडेवारी मांडली. आरजी कर कॉलेजमधील महिला डॉक्टरवरील बलात्कार प्रकरण, 17 ऑगस्ट रोजी दवाखाने राहणार बंद, 24 तास डॉक्टर जाणार संपावर, IMAची देशव्यापी बंदची हाक. फायलींचा निपटारा करण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरेंपेक्षा दुप्पट वेग, शेकडो फायलींवर सह्या करून तिप्पट कामांना मंजुरी. अजितदादा म्हणाले, जय पवारांच्या उमेदवारीबाबत पार्लमेंटरी बोर्डामध्ये विचार होणार. जयंत पाटील म्हणाले, अजित पवार म्हणजेच पार्लमेंटरी बोर्ड. अटल सेतूला तडे, कंत्राटदारावर कारवाईचा बडगा, राज्य शासनाने आकारला तब्बल 1 कोटींचा दंड.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश सरकारची कॉपी पेस्ट योजना, रोहित पवारांची महायुतीवर टीका.
राजरत्न आंबेडकर यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. विधानसभेला लवकरच राज्यात नवं राजकीय समीकरण येण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून तिजोरी खुली. 199 कोटींच्या खर्चाला मंजुरी. 15 ऑगस्ट दिवशी मोठा निर्णय. लोकसभेचे मैदान मारल्यानंतर शरद पवार प्रथमच वर्ध्याच्या दौऱ्यावर. विदर्भातील राजकीय मंथन होण्याचीही शक्यता. तुम्ही म्हणा चंद्र पाहिजे, ते म्हणतील 2 महिन्यात देतो. विविध योजनेवरून जयंत पाटलांची महायुती सरकारवर बोचरी टीका. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सचिवामध्ये वाद अन कृषी खात्याच्या सचिवाची तडकाफडकी बदली. मंत्रिमंडळाची बैठक निर्णयांपेक्षा वादाने चर्चेत. मोठ्या ताई तुम्ही आता आयुष्यभर बोटं मोडत बसा. लाडक्या बहिणींना सल्ला देणाऱ्या सुप्रिया सुळेंना भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा टोला. बांगलादेशमुळे स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित, सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचे प्रतिपादन. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणात आंदोलनकर्त्या डॉक्टरांचा पोलिसांवर विश्वास नसल्याने प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याची मागणी.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.
Vicky कौशलच्या छत्रपती संभाजीराजेंवर आधारित छावा चित्रपटाचा टीझर व्हायरल. अभिनेत्याचा रुद्रावतार पाहून हिंदीसह Marathi प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला. संजय राऊतांमुळे त्यांचा अख्खा पक्ष सोडून गेला. बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी तोल गेल्याप्रमाणे बरळतात, रेखा ठाकूर यांची टीका. कोल्हापुरातील 4 मतदारसंघांवर जनसुराज्य शक्ती पक्षाने केला दावा. करवीरमधून घोरपडेंच्या नावाची घोषणा. महंत रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने वैजापूरमध्ये तणाव. आक्रमक जमावाने टायर जाळले, पोलिसांचा मोठा बंदोबस्त. मुंबईतील उद्धव ठाकरेंच्या गटप्रमुखाने मनसे नेते संदीप देशपांडेंसमोर शिवबंधन काढलं आणि ऑन the spot केला मनसेत प्रवेश.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
प्रसिद्ध वैद्यकीय व्यावसायिक, लेखक आणि नास्तिकवादी चळवळीचे बिनीचे शिलेदार डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांचे निधन. लातूरमध्ये हजारो महादेव कोळी बांधवांचा जलसमाधीचा इशारा, मागण्या मान्य होईपर्यंत माघार न घेण्याचा निर्णय. अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन देण्यास नकार, सीबीआयला उत्तर देण्याचेही आदेश. थायलंडच्या पंतप्रधानांना पदावरून हटवले, नैतिकतेचे उल्लंघन केल्याप्रकरणी न्यायालयाचे आदेश. विरोधकांकडून राज्यात बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न, कोलकाता बलात्कार प्रकरणावरून ममता बॅनर्जींनी सरकारला सुनावलं.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.